नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र बैलगाडा क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना ड्रायव्हर बुतकर. मित्रांनो, विठ्ठल नाना आता कोणत्या मैदानात दिसतील, तसेच विठ्ठल नानांच्या दावणीला जो समर्थ नावाचा नंदी आहे तो समर्थ कोणत्या मैदानात येईल, तसेच मित्रांनो बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील कोणत्या मैदानात दिसेल, त्या बब्याच्या गाडीवर नाना तर नक्कीच दिसणार आहेत, मग कोणत्या मैदानात असेल तर तेच आपण ह्या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर मित्रांनो, 4-5 दिवस गॅप झालेली आहे, आता विठ्ठल नाना आपल्याला मैदानात दिसत नाहीत. तर मित्रांनो, उद्या वार बुधवार दिनांक 4 डिसेंबर रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे मौजे मायणी येथे. येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 1 लाख रुपये, द्वितीय क्रमांकाला 71, तृतीय क्रमांकाला 41 असे मित्रांनो उद्या बक्षिसं आहेत. हे उद्याचं मैदान पारदर्शक आणि पारंपरिक असल्यामुळे येथे बरेच टॉपचे नंदी आपल्याला बघायला मिळणार आहेत. त्यात मित्रांनो आपल्याला बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील उद्याच्या मैदानात मायणी मैदानात बघायला मिळणार आहेत. बुलढाणा एक्सप्रेस बब्याच्या गाडीवर आपले विठ्ठल नाना बुतकर हेच ड्रायव्हर असणार आहेत. त्यामुळे मित्रांनो उद्या विठ्ठल नाना आपल्याला उद्याच्या मायणी मैदानात 100% दिसणार आहेत बब्याच्या गाडीवर. आणि मित्रांनो, नानांच्या दावणीला जो समर्थ नावाचा नंदी आलेला आहे तो देखील उद्या दिसण्याची शक्यता आहे. शक्यता मी ह्यासाठी म्हणतोय कारण की अजूनपर्यंत समर्थचं नियोजन झालेलं नाही. जर आज रात्रीपर्यंत समर्थचं नियोजन झालं तर उद्या देखील आपल्याला समर्थ पळताना दिसणार आहे. समर्थ देखील चांगला स्टॉपच नंदी दिसतोय. तुम्ही बघितलं असाल पहिलं मैदान चांगल्या स्पीडने पळाला होता, पण गाडी फॉल झाल्यामुळे गटाला फेल झाला. मित्रांनो, उद्या समर्थ जर नियोजन झालं तर नक्कीच दिसेल आणि बब्या तर 100% दिसणार आहे आणि बब्याच्या गाडीवर विठ्ठल नाना देखील 100% दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.